अंगापूर तर्फ तारगाव येथील लाडक्या बहिणींचा जनसमुदाय येत आहे. प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. हीच खरी नांदी आहे महायुतीच्या कारभाराची आणि चोख कारभाराची. आजपर्यंत कुणीही या महिलांच्या खात्यावरती रोख पंधराशे रुपये टाकले नव्हते, हे महिलांना माहीत आहे. आणि ह्याच महिलांचा ह्या परिपाक दाखवून देतो की आमचा या महायुती सरकारला, आमच्या महेशदादा शिंदे साहेबांना जाहीर असा पाठिंबा आहे. सहर्ष स्वागत अंगापूर तर्फ तारगाव येथील महिला भगिनींचं या अंगापूर नगरीमध्ये सर्वांनी उभं राहून टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. खींच के तान, खींच के तान, खींच के तान, खींच के तान. माननीय नामदार महेश शिंदे साहेबांचा, माननीय नामदार महेश शिंदे साहेबांचा.
अरे मी खासदार होईल, केंद्रीय मंत्री होईल आणि गुलालामध्ये नाचेल. अरे गुलालामध्ये नाचलं बी आणि कार्यकर्ते बुचकळून काढले बी. महाराज साहेब या वेळेला माणसं खुश झाली बघा. काय का असं नाही, इलेक्शनला काय झालं माहित नाही, पण माणसं खुश का झाली माहिती आहे का? एवढे बॅनर छापले होते आणि यावेळेला ज्वारी बी मजबूत झाली होती, त्यामुळं कडबा लय आमच्याकडे होता, गंजी लय मोठ्या लागल्या होत्या. मग बॅनरचा उपयोग झाला का नाही गंजी झाकायला? कुठं तरी उपयोगी पडलंय म्हणायचं. गंजी का होईना पण झाकायला उपयोगी पडलं. परवा डिस्कसच्या सभेत म्हणले, तुम्ही माझं फार नुकसान केलं, मी केंद्रीय मंत्री झालो असतो. अरे किती जनतेला गांडावले का? केंद्र सरकार आलं तर मंत्री होतं का, पडल्या मंत्री होतो का? आणि कार्यकर्ते बी असलं हुशार आहे ते, कळत बी नाही का कळून समजत नाही, ही बी कळत नाही. त्याला मधला एक शब्द असतो बोंगाडा. म्हणजे कार्यकर्ते बी म्हणतात ही पडलं तरी पालकमंत्रीच होईल. आता हाय, आता हाणलं तरी पाहिजे, कशाला सोडलं पाहिजे, मिळतंय फुकटचं तर सोडायचं कशाला. कार्यकर्ते पण चांगल्या मूडमध्ये खचून आणतात, काही ढिलं पडत नाही सतीशराव.
कार्यकर्त्याची जिवारी जोरात चाललेली आहे. मग त्यांचा कार्यकर्ता उठतो, लासोड्याच्या बंगल्यावर जातो, साहेब आज पंधरा जणांचा पक्षप्रवेश आहे, फोटो पडतेत. मी म्हणतो अरे किरण बाबा ही बघ, ही निगडीतली कोणतरी फुटले ती का बघ जरा. अहो साहेब ही आपली नव्हती, त्यांचीच आहे ती. मग जाऊ दे कालच्याला बाबा एक लाखाची तरी आपल्या त्यांच्या कार्यकर्त्याची सोय झाली, आपलं जाऊ दे म्हणायचं. म्हणजे ज्या नेत्याला स्वतःचा कार्यकर्ता ओळखता येत नसेल ते काय नेतृत्व करू शकतो तुम्ही मला सांगा. एक उदाहरण देतो. परवा एक पक्षप्रवेश झाला आमच्या आमच्या कोरेगावच्या एका नेत्याने पक्षप्रवेश केला. म्हणलं काय रे पक्षप्रवेश करतो? साहेब मी मागच्या आठवड्यात त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना एकच प्रश्न विचारला, साहेब मी गेले पंधरा वर्ष तुमच्या दारी फिरतो. हो रे तू फिरतोस ना साहेब, फक्त माझं नाव सांगा. नाही सांगू शकले. त्यांना म्हणले रामकृष्ण हरी. म्हणले म्हणजे काय? चाललाय पुढच्या आमदाराकडं, रामकृष्ण हरी तुम्हाला जेव्हा म्हणाल तेव्हा चाललाय पुढं, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्याला आणि आमच्याकडं.
तरुणांचा मित्र असा तुम्ही निवडला की त्यांनी या पाच वर्षात जे गेले अनेक वर्षात काय घडलं नाही तेवढं या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्या संपूर्ण मतदारसंघाचा कायापलट केला. खऱ्या अर्थाने त्यांना जेवढं त्यांचे त्याचं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कौतुक याच्याकरता कारण रात्रंदिवस मी पाहतोय जसं महेशला रात्रंदिवस कधी पण इकडं जा तिकडं जा, मग हे आपल्याला काम करायचंय, केंद्रात जा, मग ते हे फंड्स पाहिजे, इकडनं आण ते ते. ही तळमळ कधी असते? जेव्हा हितून लोकांनी जे लोकांनी आपल्याला निवडून दिलं असतं, हितून जेव्हा वाटतं त्यावेळेसच ती तळमळ निर्माण होते. मनापासून जेव्हा आपण लोकांचा विचार करतो, त्यांच्या सुखसोयी त्यांना कशा मिळायला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला हे कामं पूर्णत्वास झालेले पाहायला मिळतात. फक्त राजकारण केलं आणि कुठंतरी आता आपण सगळे सुज्ञ आहोत. एकविसाव्या शतकात आपण वाटचाल करत असताना जग वेगाने पुढे चाललंय आणि ह्या धावपळीच्या जगा युगात, ह्या डेव्हलपमेंटच्या युगात कुठेही आपण मागं पडता कामा नये. आणि यासाठी मला खात्री आहे की महेश दादांच्या रूपाने एक चांगला उमद असं आमदार आपल्याला मिळालंय. त्याची जपणूक, त्यांना आशीर्वाद देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं, एवढी या ठिकाणी मी विनंती करायला आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहे. शिवेंद्रराजे सुद्धा येणार होते, पण ते सुद्धा उमेदवार आहेत. आणि त्यामुळं त्यांना माझा येत असताना माझा फोन झाला, ते म्हणले दादा तुम्ही तेवढं मला काय पोचता येणार नाही टायमात, कारण जावळी म्हणजे सगळा संपूर्ण डोंगरी परिसर आहे. तर मी ते म्हणाले की आपण या दोन दिवसात संपूर्ण कारखान्यावर संपूर्ण आमचे जे गटाचे जे लोक आहेत या सगळ्यांची, महेश दादा असतील, मनोज दादा असतील, यांच्या समवेत आपण तिथं मीटिंग एक मोठ्या प्रमाणात मीटिंग घेऊ. आम्ही दोघंही, मी असेल शिवेंद्रराजे असतील, आम्ही पूर्ण ताकदीने महेश शिंदेच्या आणि मनोज घोरपडेंच्या पाठीशी आहोत एवढं खात्री बाळगा मला. आणि कोणी जर आडवं आलं तर त्याला आडवं करण्याची अजूनही ताकद आहे. त्यामुळं कुठल्याही भूलतापांना आपण बळी पडू नका. दादागिरीने हे जग चालत नाही, कधीच चाललं नव्हतं. जग चालतं आदरा भावाने भावाच्या मुळं आणि प्रेमामुळं आपण लोक एकत्र करू शकतो. आणि आज आपण जे सगळे जमलेलो आहोत, दोन गोष्टी असतात बारकाईने सांगतो आपल्याला. जेव्हा स्वार्थापोटी लोक एकत्र येतात, जेव्हा स्वार्थापोटी लोक एकत्र येतात त्यांचे विचार विभिन्न असतात. ते एकत्र येतात कारण की त्यांच्या मनात एकच विचार असतो की आपल्याला सत्ता हस्तगत करायची. ती अवस्था महाविकास आघाडीची. हे का सांगण्याचा मतितार्थ एवढंच आहे की एकदा हे झालं की मत त्यांचा विचार वेगळे असल्यामुळं किंवा विचार हाय काय ते मला सुद्धा माहीत नाही. हे आजपर्यंत आजपर्यंत कुठलाही विकास काम त्यांनी हाती घेतलं नाही या महाविकास आघाडीने. आणि त्यामुळे एकत्र ठेवण्याकरता त्यांना मग आमिष दाखवायला लागतो, दबाव ठेवायला लागतो किंवा लोकांना सारखं त्यांच्यावर निग्रह ठेवायला लागते. पण ह्या उलट महायुतीचे जे संपूर्ण जी संघटना आहे, मग शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असेल असतील अजितदादा असतील आणि आर पी आय मित्र पक्ष, हे सर्वजण जे आहेत हे एकत्र आले का विचाराने आले. आणि तो विचार आहे विकासाचा विचार, तुमच्या कल्याणाचा विचार. जो विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा लोककल्याणाचा विचार, तोच या महायुतीचा विचार आहे. आणि त्या विचाराने एकत्र आलेले लोक जेव्हा विचाराने एकत्र येतात, जसं आपण आज या ठिकाणी जमलोय, त्यावेळेस लोकांना एकत्र ठेवण्याचं कुठलंही आपल्याला ताकदीचा वापर करावा लागत नाही. कारण की आपल्याला माहित आहे आपल्या मनात काय विचार आणि आपण आपली दिशा ठरलेली आहे. त्यामुळं जेव्हा हे लोक विचाराने एकत्र येतात ते फक्त तात्पुरते येत नाहीत तर कायमस्वरूपी येतात. हे आवर्जून या ठिकाणी या मला विनम्रपणे नमूद करावं असं वाटतं.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya news one like, share आणि सबस्क्राईब करा.